दोन मालगाड्या एकमेकांना धडकून मोठा रेल्वे अपघात झाला आहे. हा रेल्वे अपघात पंजाबमध्ये झाला आहे. पंजाबमधील फतेहगड साहिब येथील सरहिंदमधील माधोपूर जवळ हा अपघात झाला आहे. पहाटेच्या सुमारास दोन मालगाड्या एकमेकांना धडकल्या आहेत. अपघातात दोन्ही मालगाड्यांचे लोको पायलट जखमी झाले आहेत. यापैकी एका लोको पायलटची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर येत आहे. जखमींना उपचारासाठी फतेहगड साहिब येथील सिव्हिल हॉस्पिटलमधून पटियाला येथील राजिंदर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे.